स्मशानभूमीमध्ये मृतदेहावरती अंत्यसंस्कार करताना मधमाशांनी अचानक केलेल्या हल्ल्यात अनेक जण जखमी झालेत. ही घटना सिंधुदुर्गातील वैभववाडी तालुक्यातील तिथवली या गावात घडली आहे. अखेर 2 दिवसानंतर पीपीई कीट घालून त्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेनं वैभववाडी तालुक्यात खळबळ उडाली. तिथवली महम्मदवाडी येथील शेतकरी पांडुरंग कृष्णा हरियाण वय वर्ष 70 यांचं वृद्धापकाळानं निधन झालं. गुरुवारी सकाळी 10:30 वाजता नागरिकांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी घरातून बाहेर काढला. यावेळी जवळपास 60 ते 70 ग्रामस्थ उपस्थित होते. विधी सुरू असल्यामुळे मृतदेह स्मशानभूमीच्या बाजूला ठेवण्यात आला होता. स्मशानभूमीत काही ग्रामस्थ सुकलेली लाकडं जाळून धूर करत होते. स्मशानभूमीच्या बाजूला अडगळीत ऐनाच्या झाडावरती कळंबा मधमाशांचं पोळं होतं. धुराचा लोट त्या मधमाशांच्या पोळ्याकडे जाताच मधमाशा आक्रमक झाल्या. उठलेल्या मधमाशांनी स्मशानभूमीत असलेल्या ग्रामस्थांवरती हल्ला केला.